नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आपल्या विठ्ठलाला मानणारे लाखो भक्त आहेत. ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीसोबत आळंदीवरून निघते आणि त्या पालखीबरोबरच लाखो वारकरी असतात. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही चिंता न करता एकच ध्यास मनामध्ये धरतात, ते म्हणजे विठ्ठलाचे दर्शन. अनेक कानाकोपऱ्यातून वारकरी हे पंढरपुरात येतात. पंढरपुरात आल्यानंतर पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये स्नान केलं जातं, कान्होपात्राचं दर्शन घेतात आणि गरुड खांबाला आलिंगन देतात. गरुड खांबाची पूजासुद्धा केली जाते. पण या दगडाच्या खांबाला गरुड खांब असे का म्हटले जाते, चला तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कर्नाटकमधला एक महान भक्त होता. त्याचे लहानपणीचे नाव हे तिनप्पा होते. काही जण त्याला शिवप्पा असे सुद्धा म्हणत होते. ह्या काळ म्हणजे 1481 ते 1564चा काळ होता. तो ब्राह्मण होता आणि त्याच्या वडिलाचीही विठ्ठलावर अपार अशी भक्ती होती. भक्तीचं वेड हे त्यांच्या रक्तातच होते. आता त्यांचे लग्न झाले होते, पण संसारामध्ये त्यांचं मन रमत नव्हतं. त्यांना संस्कृत भाषेचं अध्ययन केलं, गीतेचं फार आवड निर्माण झाली. विठ्ठल भजनामध्ये ते नेहमी गात असत, अनेक अभंग ते लिहित असत. आणि एके दिवशी काय झालं की देव त्यांच्या विठ्ठल स्वप्नात गेले आणि म्हणाले, तू तीर्थयात्रा कर आणि पंढरीलाही ये. पंढरीला जाण्यासाठी ते निघाले. त्यावेळेस त्यांना विजयनगरच्या साम्राज्यामध्ये हरिकृष्ण देवराय हे भेटले. राजाला तिनप्पाची भक्ती पाहून फार आवड निर्माण झाली. राजाला वाटलं की मी पण अशीच भक्ती करावी. राजांनी तिरुपती बालाजी मंदिरामध्ये एक मंडप बांधला आणि त्या मंडपाचं नाव दास मंडप असे ठेवण्यात आले. आजही त्या मंडपाला दास मंडप असे म्हटले जाते. विठ्ठलावर अपार भक्ती करता करता त्यांनी वैष्णवी पंथाची दीक्षासुद्धा घेतली. त्यानंतर त्यांना पुरंदर हे नाव मिळाले, कारण देवावर असलेली अपार भक्ती आणि सतत विठ्ठलाचे नामस्मरण करत असत व गुणगान गात असत. त्यानंतर त्यांना लोक पुरंदास असे सुद्धा म्हणत असत. ते पंढरपूरला आले आणि त्या ठिकाणी अनेक भजन त्यांनी लिहिले. त्यावर एक प्रसंग आला. पंढरपुरामध्ये एक नृतिका होती. ती देवांची फार भक्ती करत असे, विठ्ठलावर भक्ती करत असे, आरत्या म्हणत असे. देवाला वाटले की तिला दर्शन द्यावे, पण जायचे कसे? नंतर त्यांनी पुरंदासांचे रूप घेतले आणि ते त्या नृतिकाच्या घरी गेले. त्यांना भेट दिली. आपल्या हातामधले सोन्याचे कडे त्या नृतिकाला देण्यात आले. आणि नंतर देव हे विठ्ठल परत आले. त्यावेळी पुजारी जेव्हा देवाकडे बघतायत तर काय, देवाच्या हातामध्ये सोन्याचे कडे नव्हते आणि सगळीकडे निस्ता गोंधळच उडाला. चोरी झाली आहे, सोन्याचे कडे देवाच्या हातातले कोणीतरी नेले आहे.
ही सगळ्या गावाकडे अफवा पसरली. नंतर तेव्हा लोकांना कल्पना मिळाली की नर्तकीच्या घरी हे सोन्याचे कडे आहे. ते तिथे गेले आणि तुला शिक्षा होईल, खरं खरं सांग, तू चोरी का केली? तेव्हा नर्तिका म्हणाली, मी चोरी नाही केली. काल माझ्या घरी रात्री पुरणदास आले होते, त्यांनीच हे सोन्याचे कडे मला दिले. त्यानंतर पुरणदासाला पकडण्यासाठी लोक त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, तू देवाची चोरी केली आहे, मान्य कर. पुरणदास ओरडून ओरडून सांगत होते, मी नाही गेलो तिकडे, मी नाही चोरी केली. लोकांनी त्यांना पकडून आणले आणि त्याच पांडुरंगाच्या ठिकाणी दगडी खांबाला बांधले. त्यांना खूप जोराजोरात मारहाण चालू झाली. त्यावेळी मंदिरात आवाज झाला. भगवंत पांडुरंग म्हणाले, पुरणदासाने चोरी नाही केली, मी स्वतः गेलो होतो त्या ठिकाणी, मी तेच सोन्याचे कडे स्वतः मी दिलेले आहे. पुरणदासाचे रूपामध्ये मी गेलो होतो, सोडा माझ्या भक्ताला. पुढं पांडुरंग म्हणतात की आजपासून या खांबाला तुम्ही ज्याला बांधले आहे त्याची पूजा केली जाईल, मी स्वतः असं सांगत आहे. त्यामुळे त्या खांबाची पूजा केली जाते आणि बरेचसे लोक त्यांना पुरणदास असे सुद्धा त्या खांबाला म्हणतात, तर काही लोक गरुड असं खांबसुद्धा म्हणण्यात येते. ही सर्व कहाणी होती त्या मागची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया छोट्याशा व्हिडिओनी.